बातमी आहे Pimpri Chinchwad शहरात पार पडलेल्या राज्यस्तरीय महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस फिजिक स्पोर्ट्स स्पर्धेची. गुरुवार दिनांक चार मे दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन व इंडियन बॉडी बिल्डर्स फेडरेशनतर्फे राज्य अजिंक्यपद शरीर सौष्ठव व फिजिक्स स्पोर्ट्स स्पर्धा महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस Pimpri Chinchwad येथील ताथवडे या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात स्पर्धकांनी भाग घेतला होता. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष किरण सावंत यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या श्रेणीमधून परीक्षकांनी स्पर्धकांची अंतिम फेरीसाठी निवड केली. तसेच Pimpri Chinchwad येथील पिंपळे गुरव परिसरात राहणाऱ्या अनिकेत जगताप या युवा स्पर्धकाने महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीसच्या एकशे सत्तर सेंटीमीटर या कॅटेगरीतून सुवर्ण पदक पटकावले आहे व त्याच्या विजयाने पिंपरी चिंचवडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. सुवर्ण पदक पटकावलेल्या अनिकेत जगतापशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन तर्फे महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस याचे आयोजन Pimpri Chinchwad शहरामध्ये करण्यात आले होते आणि आपल्यासोबत Pimpri चिंचवडचाच अनिकेत जगताप आहे. अ, याने एकशे सत्तर सेंटीमीटर या कॅटेगरीच्या अंडर अ, महाराष्ट्र श्री दोन हजार तीस तेवीसचा किताब पटकवला आहे. त्याला सुवर्ण पदक भेटला. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, अनिकेत, आता तू महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस झालाय, आता पुढील तुझं ध्येय काय आहे? जे बॉडी बिल्डिंगचे शो असतात, कशा प्रकारे त्याच्यात उतरणार आहे तू?
आनंद तर होतोच आहे. मिस्टर india पुढचा म्हणजे शो जो असेल तो मिस्टर इंडियासाठी मी तयारी चालू करणार आहे आणि म्हणजे चांगलेच अपेक्षा आहे अजून आणि तयारी जितकी म्हणजे जोरात करता येईल तितकी.
अ, आपल्यासोबत अनिकेतचे कोच आहे, ज्यांनी अनु अनिकेतला घडवण्यात अ, ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा होता, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, तुमचं नाव काय?
सोमनाथ पानसरे.
अ, काय सांगाल तुम्ही आज अ, तुमचा जो अ, शिष्य आहे अनिकेत, त्याला महाराष्ट्र श्री भेटलाय, दोन हजार तेवीसचा सुवर्ण पदक भेटलाय, काय सांगाल?
हो, मी खूप खुश आहे. खूप मेहनती मुलगा आहे हा. त्याचं एवढी एक वर्षाची मेहनत त्यांनी केलेली आहे, त्याच्यामध्ये खूप चांगलं यश मिळालं आहे आणि पुढची अजून तयारी आम्ही चांगली जोरात करू आणि मिस्टर इंडियाला गोल्ड मेडल आणू.
अ, अनिकेतचे अजून एक कोच आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं नाव काय?
राहुल जगताप.
अ, काय सांगाल, कशा प्रकारे अनिकेतने परिश्रम घेतले आणि आज अ, तुमच्या डोळ्यात देखत तो अ, महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीसचा त्यांनी सुवर्ण पदक मिळवलंय, काय सांगाल?
अ, गेले अ, चार पाच महिन्यापासून अथक परिश्रमानंतर त्यांनी जे आत्ता गोल्ड मेडल अचीव केले त्याच्यासाठी सगळेच खुश आहेत. त्याचा मित्र परिवार, एव्हरीथिंग, सगळे खुश आहेत. तर यासाठी हेच सांगेल की मी त्यांनी आत्ताच्या लास्टच्या पिरियडमध्ये जे सगळ्या गोष्टी फॉलो केल्या त्याच्यामुळे आज तो इथे आहे, या लेवलला आहे. तर असेच परिश्रम आम्ही पुढच्या कॉम्पिटिशनसाठी करणारे, येणारे जे कॉम्पिटिशन असतील त्यासाठी आम्ही अथक परिश्रम करून चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचं मेडल आणू.
आता पुढील जे कॉम्पिटिशन, जसं तुम्ही म्हणताय, पुढील कुठले कॉम्पिटिशन असणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही अनिकेतला त्यासाठी तयार करणार आहे?
पुढील नॅशनल इंटरनॅशनल कॉम्पिटिशनसाठी आम्ही प्रेप करणार आहे. तर असे जसे जसे डेट्स येतील त्याप्रमाणे आम्ही प्रेप तर चालूच ठेवणार आहे, पण त्या कॉम्पिटिशनसाठी अजून आम्ही परिश्रम घेऊ.
अ, अनिकेतचे अजून काही मित्र आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, तुझं नाव काय?
माझं नाव अनिरुद्ध देशपांडे.
अ, काय सांगाल आज कसं, अ, काय काय आनंद व्यक्त करशील आज अनिकेतला महाराष्ट्र श्री हा पदक भेटलाय, काय सांगाल?
मला खूप आनंद होतोय. माझ्या मित्रांनी आज महाराष्ट्र लेव महाराष्ट्र लेवलच्या म्हणजे मेन्स फिजिकच्या चॅम्पियनशिपसाठी त्याला गोल्ड मेडल मिळाले.
चॅम्पियनशिप
खूप मेहनत मेहनत केली त्याने आणि म्हणजे आधीपासूनच खूप खूप मेहनती आहे आणि खूप सगळं जे सर सांगतात, त्याचे कोच जे त्याला सांगतात ते एकदम प्रॉपर फॉलो करून तो आज या स्टेजला आहे. मला त्याची अपेक्षा आहे इथून पुढं त्यांनी अजून चांगले चांगले मेडल्स आणावेत, वर इंटरनॅशनल लेवलपर्यंत त्यांनी जावं.
आणि पुढ- पुढील त्याच्या शो साठी तुम्ही कसं त्याला प्रोत्साहित करणार आहे?
आम्ही तर त्याला आधीपासून प्रोत्साहन देतच आहोत, पण अजून पण आम्ही त्याला म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे चांगलं सांगण्यापासून चांगलं फॉलो करण्यापर्यंत सगळं त्याला आम्ही सांगत असतो.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवडचाच अनिकेत अ, याला आज ह्या ठिकाणी अ, ताथवडे येथे जे अ, महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस पार पडत आहे त्या ठिकाणी त्याला महाराष्ट्र श्री दोन हजार तेवीस मध्ये सुवर्ण पदक भेटलाय आणि अशा प्रकारे अ, आज अनिकेत यांनी Pimpri Chinchwad शहराची मान उंचावली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.